महादेव सांगतात, जो थांबला तो संपला. एका गावात रखमा नावाची एक विधवा स्त्री राहत असे. तिला एक मुलगा होता. तिच्या घरी इतकं दारिद्र्य होतं की तिचं झोपडं देखील अगदी पडकच होतं. घरामध्ये साधी भांडीकुंडी देखील व्यवस्थित नव्हती. तिचा मुलगा आता लहानच होता. तिनं प्रेमानं त्याचं नाव आनंद असं ठेवलं होतं. पण त्याचं नशीब मात्र इतकं खराब होतं की त्याच्या जन्मानंतरच काही दिवसांनी त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. रखमा बिचारी मोलमजुरी करून त्याला सांभाळत होती. तिला नेहमी असे वाटत असे की आपला मुलगा मोठा झाल्यावरती आपलं नशीब नक्की पालटेल आणि आपल्या आयुष्यातील सगळी दुःख दूर होतील. याच आशेवरती ती दिवस रात्र काम करत असे. आनंद लहान होता, पण तो खूप समजदार होता. तो कोणत्याही गोष्टीचा सखोलपणे विचार करत असे. एके दिवशी त्यानं त्याच्या आईस विचारले की आपण इतके गरीब का आहोत? तेव्हा आई म्हणाली, ही सारी काही देवाची देणगी आहे. सर्व आपल्या नशिबाचा खेळ आहे. परंतु आईच्या या उत्तरानं त्याला समाधान लाभलं नाही. तो आईस म्हणाला, पण देव आपल्यासोबत असे का करत आहे? तेव्हा त्याची आई म्हणाली, आता ह्या प्रश्नाचं उत्तर तर देवच देऊ शकेल. तेव्हा त्यानं आपल्या आईला विचारायला सुरुवात केली की हा देव कुठे भेटतो? हा देव कुठे राहतो? बिचारी आई त्याच्या प्रश्नांनी अगोदरच वैतागलेली होती. तिनं काहीतरी करून त्याचं तोंड बंद करावं म्हणून त्याला सांगितलं, तो दूर पर्वतावरती राहतो. त्याच्याकडं जाण्यासाठी खूप साऱ्या जंगलामधून जावं लागतं, पण तू मात्र तिथे जाऊ नकोस. पण आनंदने मात्र मनातल्या मनात विचार केला आणि ठरवलं की काहीही झालं तरी मी देवाला शोधून काढेल आणि त्याला माझ्या गरिबीचं कारण नक्की विचारेल. एक दिवस आई कामासाठी गेलेली असताना तो जंगलाच्या दिशेनं निघाला. ते जंगल फारच घनदाट आणि भयावह होतं. तो चालून चालून खूप थकला, पण त्याला मात्र कुठे देवाची सावली देखील दिसली नाही. शेवटी थकून तो एका दगडावरती जाऊन बसला आणि विचार करू लागला, देव तर इथे नाही, आता मी त्याला कसे विचारणार की मी गरीब का आहे म्हणून. तेव्हाच संयोगानं महादेव आणि पार्वती पृथ्वीचे भ्रमण करत होते आणि ते तिथूनच चालले होते. त्यांनी त्या मुलाला तिथे बसलेले पाहिले. त्यांना फार आश्चर्य वाटलं, इतक्या घनदाट जंगलामध्ये हा मुलगा बसून काय करत आहे? त्यांनी आपल्या आत्मज्ञानाने सारं काही जाणून घेतलं आणि मग महादेवांनी त्या मुलास विचारलं, बाळा, तू कोण आहेस आणि या इतक्या घनदाट जंगलामध्ये तू का बसला आहेस? तेव्हा तो मुलगा पटकन म्हणाला, मी देवाला शोधत आहे.
तेव्हा माता पार्वती त्याला म्हणाली, पण कशासाठी? तुझं देवाकडे काय काम आहे? तेव्हा मुलगा पटकन म्हणाला, मला देवाला हा प्रश्न विचारायचा आहे की मी इतका गरीब का आहे? आमच्या आजूबाजूस राहणारे सर्वजण सुखी, समृद्ध आणि धनवान आहेत, मग असं आम्हालाच ही शिक्षा का? आनंदने अगदी न घाबरता सांगितले. तेव्हा त्याचं ते धाडस पाहून महादेव आणि पार्वती दोघेही आनंदित झाले. माता पार्वती या करुणेच्या सागर आहेत. त्यांनी त्या मुलावरती खूप दया आली. त्यांनी पुढाकार घेत महादेवांना सांगितलं, स्वामी, या मुलाला तुम्ही काहीतरी द्या. तेव्हा महादेव म्हणाले की आपण त्याच्यासाठी काहीही करू शकत नाही, कारण जे काही त्याच्या जीवनात सुरू आहे ते सारं त्याच्या नशिबामध्ये लिहिलेलं आहे. नशिबामध्ये लेख्याजोख्याशिवाय तो जीवन जगू शकत नाही. पण माता पार्वतीने मात्र हट्ट धरला की तुम्ही या बालकास काही ना काहीतरी दिले पाहिजे. तेव्हा महादेव माता पार्वतीला सांगतात की तू उगाच हट्ट करू नकोस, आपण त्याला काहीही दिलं तरी ते त्याच्याकडे राहणार नाही, कारण ते त्याच्या नशिबात नाही. त्याच्यासोबत तेच होणार आहे जे त्याच्या नशिबात लिहिलेलं आहे. पण माता पार्वती मात्र ऐकायला तयार नव्हती. ती म्हणाली, भगवंत, तुम्हाला काही ना काहीतरीच त्याची मदत केलीच पाहिजे. तेव्हा माता पार्वतीच्या हट्टामुळे महादेवांनी त्याला एक सोन्याचा हार दिला. हार मिळाल्यामुळे आनंद खूप आनंदी झाला आणि आनंदानं तो हार आपल्या घरी घेऊन जाऊ लागला. माता पार्वती मात्र खूप आनंदात होती की तिनं एका लहान बालकाची मदत केली. आता त्याचं पुढील आयुष्य आनंदात व्यतीत होईल. पण महादेव मात्र हे जाणत होते की तो हार त्या मुलाकडे राहणार नाही. आता घराकडे परतत असताना दमल्यामुळे तो एका झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी थांबला. थकलेला असल्यामुळे त्याला लगेचच झोप लागली. त्यानं ती हार असलेली गाठोडी आपल्या उशाच्या बाजूलाच ठेवली होती. तेव्हा कुठून तरी एक कावळा उडत आला. त्यानं ते गाठोडं उचलून नेलं. आपल्या डोक्याखालून काहीतरी खेचलं गेलं हे पाहून तो लगेचच जागा झाला. तेव्हा त्यानं पाहिलं की आपलं ते छोटंसं गाठोडं कावळा घेऊन उडाला आहे. तो त्याच्या मागे धावू लागला, पण काहीही उपयोग झाला नाही, कारण कावळा उडत उडत दूर निघून गेला. हे सारं पाहून तो खूप दुःखी झाला आणि रडत रडत पुन्हा आपल्या घराकडे निघाला.
जेव्हा तो घरी पोचला तेव्हा त्यानं आईस सर्व हकीकत सांगितली. पण त्याच्या आईला मात्र त्याच्या बोलण्यावरती जराही विश्वास बसला नाही. असे हे बोलणे ऐकून ती नाराज झाली, कारण तिला वाटलं की आता आपला मुलगा काहीही गोष्टी सांगत आहे. पण तो मात्र आईच्या अशा वागण्यानं निराश झाला नाही. त्यानं मनातल्या मनात विचार केला की मी उद्या पुन्हा जाईल आणि मी उद्या पुन्हा माझं दुःख त्यांना ऐकवेल. ते त्या कावळ्याला शिक्षा नक्की देतील. महादेव माता पार्वतीस म्हणाले, पाहिलंच, तो हार त्याच्याकडे नाही राहिला. तो हार कावळा घेऊन उडून गेला. आता त्याला दुसरा हार हवा म्हणून आणि त्या कावळ्यास शिक्षा द्यावी म्हणून तो मुलगा आजही इथे येणार. तेव्हा माता पार्वती महादेवांना म्हणाली, तुम्ही त्या कावळ्यास शिक्षा द्या अथवा नका देऊ, पण त्या मुलाची मदत मात्र नक्की करा की ज्यामुळे त्याचं दारिद्र्य दूर होईल. तेव्हा महादेव म्हणाले की आता आपण काहीही करू शकत नाही. जर का आत्ता तुला त्याची काही मदत करायची असेल तर आपल्याला ब्रह्मदेवाला सांगावं लागेल. त्यांची इच्छा असेल तर ते त्याला मुलास काही मदत करतील. असे बोलून महादेवांनी ब्रह्मदेवाला बोलावले आणि सर्व काही सांगून त्या मुलाची मदत करण्यास सांगितले. जेव्हा तो मुलगा आला तेव्हा ब्रह्मदेवांनी त्याला हिऱ्याची एक अंगठी दिली. मुलाने ती अंगठी आपल्या खिशात ठेवली आणि आनंदानं तो घराच्या दिशेनं निघाला. त्याने विचार केला होता की ह्यावेळेस मी अंगठी कुठेच ठेवणार नाही, मी सरळ घरी जाणार. पण चालता चालता अचानक त्याला तहान लागली. जवळच एक तलाव होता. जसा पाणी पिण्यासाठी तो खाली वाकला तशी त्याच्या खिशातील ती अंगठी पाण्यात पडली. तो उचलणार इतक्यात एका माशानं तिला गिळली. आनंद पुन्हा रडत रडत घरी आला व त्यानं आपल्या आईस झालेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्याची आई म्हणाली की बेटा, जोपर्यंत आपल्या नशिबात नाही तोपर्यंत कोणतीही गोष्ट आपल्याकडे थांबणार नाही. तू कितीही प्रयत्न केले तरी निष्फळ ठरतील. जेव्हा नशीब बलत्तर असेल तेव्हा माती देखील सोनं बनून जाते. त्याच्या आईनं त्याला प्रेमाने समजावून सांगितले, पण मुलगा मात्र मनात हाच विचार करत होता की हे सगळं कसं शक्य आहे. उद्या मी पुन्हा जाणार आणि झालेली सर्व हकीकत महादेव आणि माता पार्वती यास सांगणार. तिसऱ्या दिवशी पुन्हा तो तिथे पोचला. त्याचं हे धाडस पाहून महादेव पार्वती प्रसन्न झाले. महादेव ब्रह्मदेवास म्हणाले, पहा, हा मुलगा किती धाडसी आहे. आपण यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, आपल्याला विष्णूंकडे गेलं पाहिजे. यावरती उपाय फक्त तेच सांगू शकतात. शेवटी ते श्री विष्णूंकडे गेले. महादेवाचं आणि ब्रह्मदेवाचं सारं बोलणं ऐकून झाल्यावरती श्री विष्णूंनी त्या मुलास काही हिरे दिले. आता हिरे मिळाल्यामुळे मुलगा खूप आनंदित झाला. त्यानं विचार केला की यावेळी मी कुठेही थांबणार नाही आणि सरळ घरी जाईल, कारण यामुळे दोनदा माझ्या वस्तू हरवलेल्या आहेत. जेव्हा तो घरी पोचला तेव्हा त्याची आई घरी नव्हती. तेव्हा त्यानं ते हिरे एका तांब्यात टाकले आणि आईला शोधायला निघाला. तो मनातल्या मनात विचार करत होता की आता माझ्या आईला कोणतेही काम करण्याची गरज नाही, आता आपण खूप श्रीमंत बनणार आहे. तो जेव्हा घराबाहेर पडला तेव्हा त्याच्या घरामध्ये लपण्यासाठी चोर शिरले. निघताना मात्र त्यांना घरात जी पण दोन चार भांडी दिसली ती त्यांनी घेतली आणि पळाले. आता त्या भांड्यामध्ये तो तांब्या देखील होता ज्याच्यामध्ये ह्याने हिरे ठेवलेले होते. जेव्हा तो आईला शोधून आपल्यासोबत घरी घेऊन आला तेव्हा त्यानं पाहिलं की घरातील सर्व भांडी गायब आहेत. त्यात तो तांब्या देखील दिसत नव्हता. आता मात्र हे सारं पाहून आणि ऐकून त्या मुलाची आई त्याच्यावरती खूप रागावली आणि ती त्याला म्हणाली, तू रोज नवीन नवीन गोष्टी सांगून मला वेड्यात काढू नकोस. पूर्ण दिवस इकडे तिकडे फिरत असतोस आणि संध्याकाळी तुला मी मारेन, ओरडेल या भीतीमुळे तू रोज मला काहीतरी नवीन कथा सांगत असतोस. पण मुलगा मात्र विचार करत होता की मी तर सर्व सत्य सांगत आहे, पण आईला मात्र ते पटत नाही. तो दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच जागी गेला. आता मात्र महादेव विचार करू लागले की ह्याच्या जीवनात इतकी संकटे येत आहेत, पण हा मुलगा एकाही संकटाला न घाबरता रोज नव्या उमेदीनं नव्या आव्हानासाठी तयार होत आहे. हा संकटांना घाबरणारा नाही, हा संकटांवरती मात करणारा आहे. महादेव त्याच्यावरती खूप प्रसन्न होतात आणि ते नशिबाला म्हणाले, हा मुलगा खूपच धाडसी आणि संयमी आहे. तो संकटांना घाबरत नाही. तो रोज नवीन आव्हान स्वीकारण्यास तयार असतो. असा मुलगा कधीच अभागी होऊ शकत नाही. तुम्ही याला चांगले काहीतरी द्या. महादेवांचं हे बोलणं ऐकून नशिबानं त्या मुलाला एक सोन्याची मुद्रा दिली. आता ती सोन्याची मुद्रा घेऊन आनंद तो घरी गेला. त्यानं ती सोन्याची मुद्रा आईच्या हातात दिल्यावरती आई आनंदी झाली. आता नशीबच त्याच्यावरती प्रसन्न झाल्यामुळे त्याचे सर्व कामे व्यवस्थित होऊ लागले. काही दिवसांनी एक मासेवाला मासे विकण्यासाठी आला होता. तेव्हा आनंदने ती सोन्याची मुद्रा त्या मासेवाल्यास दिली आणि त्याच्याकडनं मासे विकत घेतले. जेव्हा त्याच्या आईनं मासा साफ करायला घेतला तेव्हा त्या माशाच्या पोटातून ती हिऱ्याची अंगठी निघाली, जी ब्रह्मदेवानं त्याला दिली होती आणि पाणी पिताना ती तलावात पडून माशाने तिला गिळली होती. आईनं ती अंगठी घेतली आणि सांभाळून ठेवली. त्यानंतर ती मुलास म्हणाली की जंगलात जाऊन थोडीशी लाकडे घेऊन ये, आज घरात लाकडे बिलकुल नाहीत. कुऱ्हाड मुलगा घेऊन जंगलाच्या दिशेनं गेला. तो लाकडं तोडण्यासाठी ज्या झाडावरती चढला त्या झाडावरती त्या कावळ्याचे घरटे होते, जो कावळा त्याचा हार घेऊन उडाला होता, कारण तो हार त्या घरट्यामध्ये होता. मुलानं पाहिले कावळा कुठे आसपास नाही. त्यानं पटकन तो हार तिथून उचलला आणि थोड्याफार लाकड्या घेऊन तो आपल्या घराच्या दिशेनं निघाला. त्याने घरी आल्यावरती तो हार आपल्या आईला दिला. हार मिळाल्यामुळे आई आनंदी झाली. आता हळूहळू बघता बघता त्याच्या घराची परिस्थिती बदलली. तिकडे चोराला पोलिसांनी पकडले, त्यामुळे त्याचे हिरे देखील परत मिळाले. चोरानं ते सर्व हिरे त्या मुलास परत दिले आणि त्याची क्षमा मागितली. अशा प्रकारे त्या अभागी मुलाचे भाग्य चमकू लागले. त्याच्या घरी कोणत्याही गोष्टीची कमतरता राहिली नाही. आता यातून आपल्याला शिकायला हे मिळतं की कितीही संकटे आली तरी प्रयत्न करणं सोडू नका, कारण शेवटी प्रयत्नांती परमेश्वर हा असतोच. म्हणून संकटांना घाबरून जाऊन आपली वाट सोडू नका, कारण एक दरवाजा बंद झाला तर दुसरा आपल्यासाठी उघडलेला असतो. जी संधी आपल्याकडे येत आहे तिला शोधा आणि तिचा पुरेपूर उपयोग करा. मिळालेल्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे, तरच आपण आपलं नशीब पालटू शकतो.